रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बॅक भविष्यातही सहकारी संस्थांच्या विकासासाठी प्रयत्नशील राहील. रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बॅक भविष्यातही सहकारी संस्थांच्या विकासासाठी प्रयत्नशील राहील. देशात जिल्हा बँक अग्रेसर म्हणून काम करीत असताना जिल्ह्यातील सहकाराला दिशा देण्याचं काम बँक प्रभावीपणे करण्यास कटिबद्ध आहे, असे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार वर्तक यांनी सहकार दिंडीच्या सांगता समारंभात जिल्हा बँकेच्या योगदानाचा आढावा घेताना जिल्हा बँकेच्या सभागृहात सांगितले. रायगड जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या वतीने आणि जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या सहकार्याने अलिबाग येथे भव्य सहकार दिंडी शोभायात्रा आणि जिल्हा सहकार परिषद आयोजित करण्यात आली. सहकार क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत सहकाराचे सामाजिक आणि आर्थिक योग- योगदान अधोरेखित करण्यात आले. सहकार दिंडीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून झाली. त्यानंतर ही दिंडी महावीर चौक, बालाजी नाका आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे अभिवादन करत सरखेल कान्होजी आंग्रे समाधीपासून ठिकरूळ नाका, आदर्श सहकारी पतसंस्था मार्गे रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मुख्यालयात पोहोचली. या कार्यक्रमाला जिल्हा उपनिबंधक प्रमोद जगताप, सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय जोशी, कोकण विभाग फेडरेशन अध्यक्ष गिरीश तुळपुळे, कमळ पतसंस्थेचे अध्यक्ष नंदकुमार चाळके, माजी अध्यक्ष सतीश पाटील, रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक परेश देशमुख, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार वर्तक, जिल्हा फेडरेशन अध्यक्ष ॲडव्होकेट जे टी पाटील, आदर्श सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश पाटील, अध्यक्ष अभिजित पाटील, कैलासवासी दत्ता पाटील क्रेडिट कोऑपरेटिव्ह पतसंस्थेचे अध्यक्ष प्रमोद पाटील, एकविरा पतसंस्था नवगाव अध्यक्ष प्रमोद घासे, तालुका सहनिबंधक श्रीकांत पाटील, महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेखा लवांडे, सहयोग नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमॅन योगेश मगर तसेच विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, संचालक, व्यवस्थापक आणि कर्मचारी अशा तब्बल एक हजार पेक्षा अधिकांनी उपस्थिती दर्शवली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.